भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आज ठाणे जिल्हा परिषदेच्या ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. समाज कल्याण विभागाच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमात जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे आणि लेखाधिकारी रवींद्र सपकाळे यांच्या हस्ते त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचारीही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महात्मा फुले यांच्या जयंती दिनानिमित्त आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला ठाण्यात कोण नामदेव ढसाळ या विषयावर एका जाहीर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम काल संध्याकाळी पाच वाजता कोटनाका येथील टाउन हॉलमध्ये पार पडला. सुप्रसिद्ध कवी, विचारवंत आणि दलित पॅन्थर चळवळीचे संस्थापक नामदेव ढसाळ यांच्या कार्यावर सखोल यावेळी चर्चा करण्यात आली. त्यांच्या साहित्याचं सामाजिक भान, त्यांनी उभारलेली चळवळ आणि बहुजन समाजाला दिलेलं नेतृत्व यावर अभ्यासपूर्ण विचार मांडण्यात आले. विविध वक्त्यांनी त्यांच्या काव्याच्या माध्यमातून उठवलेल्या विद्रोही विचारसरणीवर यावेळी प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमाला बहुजन समाजातील विविध संघटनांचा आणि तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक मान्यवर वक्त्यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ओबीसी प्रतिष्ठान, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, कोकण मराठी साहित्य परिषद कळवा, गटई चर्मकार समाज कामगार संघटना, Republican Youth Movement, We Are Ambedkari, Samta Mulak Foundation, Maharashtra Kranti Dal, Bahujan Vikas Sangh, Navvishal बौद्ध मित्रमंडळ आणि समविचारी संस्था आदींनी या कार्यक्रमानं बहुजनांच्या विचारधारेच्या नव्या चळवळीला दिशा दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती देशभरात उत्साहात साजरी होत असताना ठाणे शहर पत्रकार संघाच्या वतीनं देखील ठाणे महापालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त जी जी गोदेपुरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, संघाचे पदाधिकारी आणि अनेक पत्रकारही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत साधेपणाने आणि आदरभावानं करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थितांनी डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचं स्मरण करत पत्रकारितेतून सामाजिक समतेचा संदेश देण्याचं आवाहन केलं
की राज्यघटना, राज्यघटनेचं महत्त्व, त्याचं प्रिएम्बल म्हणजे त्याची प्रस्तावना जी आहे किती सर्वकष केली की म्हणजे जे काही पानं आहेत ती फक्त एका प्रिएम्बलमध्ये त्यांनी समानता, त्यानंतर एकनिष्ठता जी काही चौकट आखून दिली संविधानाची आणि ज्या संविधानाच्या चौकटीवर आधारित आज आपली लोकशाही आधारभूत आहे, तर त्या अशा महामानवांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन ठरवून दिलं, ज्याच्या आधारावर आज समाजामध्ये समानता, एक एकजूटपणा जी आहे आजच्या दिवशी, ती सर्व याच महामानवांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वावर चालू आहे. तर मी आपल्याला या दिनी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
होतो. ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दिनानिमित्त आणि भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ठाण्यात भव्य संविधान गौरव यात्रा काढण्यात आली. या रॅलीत आमदार निरंजन डावखरे, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, बौद्ध धर्मगुरू भंते, माजी नगरसेवक संदीप लेले, नारायण पवार, भरत चव्हाण, मृणाल पेंडसे, सुरेश कांबळे, युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी, सचिन पाटील, राजेश गाडे, विशाल वाघ, कृपाल कांबळे, प्रदीप जाधव आणि असंख्य भीमसैनिक आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही रॅली मोठ्या उत्साहात पार पडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयघोषानं यावेळी वातावरण भीममय झालं होतं. भाजप खोपट कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तसबिरीला पुष्पहार घालून भंते यांच्या उपस्थितीत वंदना घेऊन रॅलीस सुरुवात झाली. आंबेडकर रोड कोटनाका येथील संविधान चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि पुढे बाजारपेठेतून स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ ही रॅली समाप्त झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर उपस्थित नागरिकांनी या रॅलीचं जोरदार स्वागत केलं. या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांनी भेट देऊन नागरिकांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर कोटनाका येथील अशोक स्तंभ येथे असलेल्या संविधान प्रतिमेसही आमदार केळकर, आमदार डावखरे, संजय वाघुले आणि उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पुष्पवृष्टी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. बाजारपेठेतून ही रॅली जात असताना दुकानदारांनी रॅलीवर आणि बाबासाहेबांच्या तसबिरीवर फुलांचा वर्षाव केला.
तर स्टेशन रोडवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून या रॅलीचा समारोप करण्यात आला. आमदार केळकर यांनी यावेळी ठाणे नगरी ही डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली नगरी असल्याचं सांगितलं. डॉक्टर आंबेडकरांमुळे आपल्याला घटना मिळाली, न्याय हक्क मिळाला. या घटनेचा आणि आपल्या कर्तव्याचा आदर करण्याचा संकल्प आपल्याला बाबासाहेबांनी दिला. सर्वांचा विकास, सामाजिक न्याय याबाबत कटिबद्ध असावं ही शिकवण त्यांनी दिली. बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम. तर आमदार डावखरे यांनी नागरिकांना जयंती दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनाच्या निमित्तानं आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी ठाणे जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, पालिका आयुक्त सौरभ राव आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनीही पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना अभिवादन केलं. बाबासाहेब हा आपला श्वास आहे, बाबासाहेब आपला दीपस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता आणि बंधुतेचा संदेश दिला. अनेक देशातल्या घटनेचा अभ्यास करून त्यांनी सर्वोत्कृष्ट घटना लिहिली. भीम जैसा सूरज अगर निकला ना होता तो हमारे जीवन में ये उजाला ना होता. मर गए होते यूं ही जुल्म सहकर अगर हमें भीम जैसा रखवाला मिला ना होता, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवन प्रवासावर प्रकाशझोत टाकत मनोगत व्यक्त केलं.